नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून tejaswini pandit हिला ओळखलं जातं. आपल्या अभिनयाने मन जिंकणारी तेजस्विनी फोटो व व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असते. नुकतेच तिने एक पोस्ट शेअर करत सर्वांचं लक्ष वेधलं, त्यामुळे तेजस्विनी पुन्हा चर्चेत आली आहे. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री तेजस्विनी ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. सामाजिक व राजकीय विषयांवर तिची मत मांडत असते. आता नुकतेच तिने एक्सवर केलेल्या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ती म्हणते, जनता मूर्ख नाही,सगळ जानते, बेईमानी ओळखते, लक्षात ठेवणे, अशी पोस्ट तेजस्विनीने केली आहे. तेजस्विनीच्या या पोस्टवर नेटकरी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहे. दरम्यान तेजस्विनी पंडितने या पोस्टमध्ये कोणाचंही नाव घेतलेलं नाही, पण कमेंट्स पाहता ही पोस्ट सध्याच्या राजकीय परिस्थितीवर असल्याचं दिसतंय. मात्र तेजस्विनीच्या या पोस्टची सर्वीकडे चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला tejaswini pandit ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.